तुला काय माहितीये, तू काय बोलतो?
आम्हाला काय माहिती, आम्ही नाही का एवढा एवढं राहतो आधी शांत होतो आम्ही. जरांगे पाटलांनी तेव्हा आरक्षण तिथं बजावलं किंवा आमचे तर ताटातलं काय सोडून गेले तेव्हा आम्हाला समजलं बाबा आमचं आरक्षण जायला लागले, म्हणून आम्ही नाही का पाठिंबा दिला कहून की यांना वाघमारे सरांना आणि हाके सरांना. मग काय त्यांच्या लेकरांचे ते पाठी पुढे, मग आमचं काम, मग आम्ही काय आम्ही काय हे का जनावर? त्यांना वाटतं त्यांना वाटतं ओबीसीचं आरक्षण घ्यायचं, मग तुम्हाला शिक्षणासाठी द्यायला नाही शिक्षण, मग मग तेव्हा घ्या ना. त्याला वाटतं की नाही का आम्हाला निवडणुकीचं आरक्षण पाहिजे, मग असं का मग ओबीसी काय उगाच तुम्हाला पहिलं बाबासाहेब आंबेडकर देत होते ना, मग तेव्हा कोण होते? तेव्हा म्हणलं आम्ही देणार नाही, आम्ही घेणार नाही, आम्ही देणार नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की बाबा तुम्हाला लागत का आरक्षण, तेव्हा ते का मला आम्ही घेणार आहे, आम्ही देणार आहे. मग आता का मागायला लागले, मग तो प्रश्न सांगा ना आम्हाला. आता का मागायला लागले आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, मग ते त्यांच्या लेकराचं पाहिजे. मग आमचं काय, आम्ही काय जनावर आहे काय रस्त्यावर पडलेलं आहे काय म्हणणारे? हा?
तू या ताईच्या अजून संतप्त भावना आहेत.
ते म्हणते आम्हाला आम्हाला आमचे लेकरं शिकवायचे, आम्हाला आमचे लेकरं शिकवायचे, आम्हाला काय गोट्या घ्यायचे काय मग? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देत होते तेव्हा म्हणलं नाही आम्ही पाठी लोक आता का आता का आता जोळी घेऊन कुंभी जातात की आम्हाला आरक्षण द्या.
आम्ही
आम्ही आमच्या मनात बाकी नाही, आम्हाला तर भेटत नाही. सारा महाराष्ट्र.